आपली आजची डिश आहे ना रेडी झाली आहे, जे आपण ओल्या बोंबलांना लटपट असं मसाल्यात बनवलं आहे. तुम्ही पाहू शकता तेल रोगनसुद्धा छान असा वर आला आहे. त्यानंतर हा जो टोमॅटो घातला आहे तो सुद्धा मस्त असा मऊ मुलायम झाला आहे, रोगनसुद्धा व्यवस्थित आला आहे. तर ह्या प्रकारची डिश बनवा आणि आनंद घ्या. त्याचबरोबर इथे आहेत तांदळाच्या भाकरी. जो आपण मसाल्यात लटपट असे बोंबील बनवतोय त्यासाठी हे पाहू शकता ओले बोंबील आहेत. यांना यांना हळद लावून ठेवली होती, हळद लावून स्वच्छ धुवून घेतलं. जे काय डस्ट वगैरे असेल ती याच्याने निघून जाते. तर हा जो आपण टोमॅटो कापला आहे ना आंबटपणासाठी हा घालणार आहोत आणि ही फ्रेश कोथिंबीर घालणार आहोत आणि याची रेसिपी ही रेडी करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना मसाल्यात ओले बोंबील, मसाल्यात लटपट असे ओले बोंबील सुखे बनवून दाखवणार आहे. कशा प्रकारे आणि काय काय मसाला घेतला आहे, कोणते कोणते इंग्रेडिएंट वापरले आहेत, बोंबील कशा प्रकारे कट केले आहेत, ही संपूर्ण माहिती देणार आहे. झटपट बनणारी ही डिश आहे, कमीत कमी वेळात बनणारी डिश आहे आणि कमीत कमी साहित्यात, कांदा वगैरे नाही आहे, दुसरे बाकी कोणते इंग्रेडिएंट नाही आहे, फक्त आहे ना तेलावर मस्त लसूण आणि जो वाटण आहे त्याला फोडणी द्यायची आहे. त्याचबरोबर कढीपत्ता आणि जे काही घरगुती मसाले घालून आहे ना ही छोटीशी डिश रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. आता बोंबील, ओले बोंबील आहेत ना त्यांना बॉम्बे डकसुद्धा म्हटलं जातो. आता आपल्या मराठी बांधवांना, आगरी कोळी बांधवांना तर हे संपूर्ण माहिती आहे, पण जी काही दुसरी व्ह्युअर्स आहेत जे काही आपले चॅनलवर बघतायत, ज्यांना बोंबील माहीत नाही त्यांना बॉम्बे डकसुद्धा म्हटलं जातं. याच्यात एक मधी काटा असतो, साईज तुम्ही मीडियम घ्या, हे पुढे मी दाखवेनच. मोठ्या साईजचे घेतले ना का त्याच्यात छोटे छोटे पातळ असे केस असतात, पण ते खाण्यात काय टेस्टी लागत नाही. आता आगरी कोळी बांधवांना तर सांगायची गरज नाही, मराठी लोकांना हे सांगायची समजवण्याची गरज नाही, पण ज्यांनी कधी बनवलं नाही इतर काय जी मंडळी त्यांच्यासाठी मी सांगतोय. एकदम मऊ मुलायम नरम काटा आहे बोंबलांचा, त्यासाठी तो सुद्धा आपण खाऊ शकतो. तर असा वेळ न घालवता झटपट कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे मसाल्यात लटपट असे सुखे ओले बोंबील आपण बनवले. तर मित्रांनो आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे जो आपण मसाल्यात लटपट असे बोंबील बनवतोय त्यासाठी हे पाहू शकता ओले बोंबील आहेत. यांना यांना हळद लावून ठेवली होती. जी काय डस्ट वगैरे असेल ना मित्रांनो ती हळदीने निघून जाते. तर हे ओले बोंबील आहेत, एक किलोची क्वांटिटी आहे. पीसेस मी पुढे दाखवेन कशा प्रकारे काय करायचे ते. त्याचबरोबर इथे एक वाटण बनवलं आहे आपण, याच्यात खोबरं आहे, ओला खोबरं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, त्याचबरोबर एक टोमॅटो घेतला आहे आंबटपणासाठी, छान असा आंबट स्वाद फ्लेवर येईल. इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. इथे आपला आगरी लाल तिखट आहे, इथे हळद आहे, इथे धणे पावडर आहे. इथे मित्रांनो आपला मच्छी मसाला आहे, फिश मसाला. इथे आपले काय गरम मसाले आहेत कुटलेले ते घेतला आहे. इथे लसूण घेतला आहे, पाहू शकता तुम्ही ठेचलेला लसूण वापरला आहे. त्याचबरोबर इथे फ्रेश कढीपत्ता आहे आणि इथे चवीनुसार मीठ आहे. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आपण मसाल्यात लटपट असे ओल्या बोंबील बनवणार आहोत. संपूर्ण साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे काय केलं आहे ते. तर चला मित्रांनो रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे एक पातेलं घेतलं आहे, याच्यात आपण तेल घालूया आणि तेलाला छान असं गरम करून घेऊया. आपल्या गरजेनुसार तेल घालतोय, तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घाला. इथे एक किलोची क्वांटिटी आहे बोंबलांची, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो पुढे. तर तेल तर घातलं आहे, तेलाला छान असं गरम करून घेऊया. त्यानंतर इथे आपले बोंबील आहेत ना ते पाहू शकता, यांना आहे ना हळदीच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतले आहेत. बोंबलांना स्वच्छ व्यवस्थित साफसुद्धा केले, तुम्ही पाहून घ्या. छोटे छोटे एका बोंबलाचे तीन ते चार पीस केले आहेत रश्श्यासाठी. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे आहेत ना बोंबलांचे पीस करा, जास्त मोठे पण नका ठेवू, जास्त लहान नका करू, मीडियम पीस करा, जेणेकरून खाण्यात आहे ना त्याचा छान असा स्वाद टेस्ट येते. तर व्यवस्थित असे धुवून घेतले आहेत. तर मित्रांनो येथे आपला तेलसुद्धा गरम झाला आहे. सर्वात अगोदर याच्यात आपण ठेचलेला लसूण घालणार आहोत. आता मच्छी म्हटलं ना का लसूण खूप छान टेस्ट देते, म्हणून लसूणची क्वांटिटी थोडी जास्तच घालत चला. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो, ऑलमोस्ट आपले मसाले सेम, फक्त आहे ना बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे मित्रांनो, बाकी इंग्रेडिएंट संपूर्ण एकच आहेत, मसाले एकच आहेत. पण कसे नवीन नवीन सबस्क्रायबर मंडळी जुळते, नवीन नवीन व्ह्युअर्स येत आहेत, त्यासाठी ना वारंवार संपूर्ण माहिती सांगावी लागते डिटेल. तर चला लसूण आहे ना लालसर करून घेऊया. लसूण लाल झाल्यानंतर हा जो कढीपत्ता आहे ना फ्रेश, हा घालूया. लसूण तर आपला लाल झाला आहे, या स्टेजवर हा कढीपत्ता घालूया. कढीपत्ता आणि लसूण आहे ना तेलात व्यवस्थित फ्राय करून घेतो, लाल करून घेतो आणि यापुढे कसं काय करायचं हे तुमच्यापर्यंत शेअर करतो.
तर मित्रांनो आपला जो लसूण आहे ना आणि कढीपत्ता पाहू शकता व्यवस्थित असा फ्राय झाला आहे, तेलात छान असा त्याचा फ्लेवर उतरला आहे. आता या स्टेजवर आहे ना हा वाटण घालायचा आहे. हा वाटण खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर वगैरे घालून बनवला आहे. तर तुमच्या गरजेनुसार हा वाटण घाला, जेवढी तुम्हाला आवश्यकता आहे तेवढी, आणि छान असा तेलात याला सुद्धा भाजून घ्या. ऑलमोस्ट एक पाच ते सात मिनटं झाले आहेत. तुम्ही पाहू शकता जो आपला वाटण होता ना तो तेलात व्यवस्थित असा फ्राय झाला आहे, त्याचा कच्चा पण आहे ना दूर झाला आहे. तेलात फ्राय केल्यामुळं छान असा शिजला गेला आहे मित्रांनो. आता मागे आपण एक व्हिडिओ बनवली होती ना कोळंबी रस्सा, त्यावेळेस आहे ना ह्याची डिटेल बी दाखवली होती, काय काय कोणते कोणते इन्ग्रेडियंट घेतले होते. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल ना मित्रांनो तर तो अवश्य पहा. त्याच्यात मी वाटण कसं बनवायचं हे सुद्धा दाखवलं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, याच्यात ओला नारळ आहे, त्यानंतर मिरची आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण आहे. त्याच्यापासून हा बेस्ट असा वाटण आहे. चार ते पाच दिवस तुम्ही याला स्टोअर करून ठेवला ना फ्रीजमध्ये तरी नॉनव्हेजसाठी खूप छान आहे. तर चला ऑलमोस्ट आपला वाटण तर रेडी आहे. आता काय घरगुती मसाले घालूया. तर झटपट तुम्हाला बनवून दाखवतो मसाल्यात लटपट असे ओले बोंबील. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता आपला लाल तिखट आहे, एक चम्मच घालूया, थोडं एक्स्ट्रा घालतोय, चम्मच छोटे आहेत. एक चम्मच घालूया याच्यात हळदीचा, त्यानंतर अर्धा चम्मच घालूया गरम मसाला, कारण खूप स्पायसी तिखट आहेत आगरी मसाले, लक्षात ठेवा. हा फिश मसाला आहे, हा सुद्धा एक अर्धा चम्मच घालूया. एक चम्मच घालूया धणे पावडर आणि चवीनुसार मीठ घालूया. मीठ आपण पुन्हा टेस्ट करून घालू शकतो. तर मी आता एक दोन चम्मच घालतोय चम्मच. त्यानंतर हा जो मसाला आहे ना तो व्यवस्थित भाजून घेऊया. थोडंसं याच्यात पाणी घालायचं आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाहीत. तर घालूया थोडंसं पाणी आणि हा जो वाटण आहे ना त्याला व्यवस्थित तेलात पुन्हा फ्राय करायचं आहे. ऑटोमॅटिकली आहे ना रोगण वर येईल आणि खूप छान असे मसाल्यातले लटपट ओले बोंबील लागतील. तर मित्रांनो हा जो वाटण आहे ना मसाले वगैरे घातले व्यवस्थित भाजून घेतो आणि हे भाजून झाल्यानंतर एक पाच मिनिटानंतर आहे ना पुन्हा तुम्हाला भेटतो. तर तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो वाटण आहे ना तो व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय झाला आहे. तुम्ही पाहू शकता रोगन तेलसुद्धा वर आला आहे. जे काही आपण घरगुती मसाले घातले होते ना ते सुद्धा व्यवस्थित असे शिजले गेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, हे जे बोंबील आहेत ना आपण यांना स्वच्छ धुवून हळदीच्या पाण्यात धुवून स्वच्छ घेतले होते ते घालूया आणि यांना सुद्धा ह्या मसाल्यात आहे ना एकदा छान असे लटपट करूया आणि पाच ते सात मिनिटं यांना सुद्धा यांना मसाल्याबरोबर शिजवून घेऊया. आता हे जे बोंबील आहेत ना यांना जास्त काय हलवायचं नाही, ढवळायचं नाही आहे, एकदा मिक्स करा व्यवस्थित आणि वाफेवर एक पाच ते सात मिनिटं यांना सुद्धा शिजवून घ्या. जो काय मसाल्याचा फ्लेवर आहे ना तो या बोंबीलमध्ये उतरेल आणि खूप छान अशी टेस्ट येईल. तर चला एकजीव करून घेतलं आहे. आता मसाल्यात त्यांना व्यवस्थित यांना शिजवून घेऊया आणि ऑटोमॅटिकली बोंबील पाणी वगैरे सोडेल आणि त्याच पाण्यामध्ये हा व्यवस्थित शिजेल. तर एक पाच मिनिटाला झाकून ठेवतो आणि व्यवस्थित शिजवतो. त्यानंतर हा जो आपण टोमॅटो कापला आहे ना आंबटपणासाठी हा घालणार आहोत आणि ही फ्रेश कोथिंबीर घालणार आहोत आणि याची रेसिपी ही रेडी करणार आहोत. तर पाच मिनिटं व्यवस्थित म शिजवून घेतो आणि शिजवून झाल्यानंतर पुन्हा मित्रांनो तुम्हाला मी भेटतो. ऑलमोस्ट मित्रांनो एक पाच ते दहा मिनटं झाले आहेत. आपण पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपले जे बोंबील आहेत त्यांची. तर पाहू शकता मित्रांनो आपले जे बोंबील आहेत ना व्यवस्थित मसाल्यात असे शिजले गेले आहेत. ऑलमोस्ट तर बोंबील आपले रेडी आहेत, जास्त त्यांना हलवायचं नाही आहे नाहीतर हे तुटून जातील. आता या स्टेजवर आहे ना हा टोमॅटो आहे ना हा घालूया. आपण पाणी वगैरे काहीच घातलं नाही आहे, बोंबलांचा जो पाणी होता आणि वाफेवर व्यवस्थित असे शिजले आहेत. त्याचबरोबर ही फ्रेश कोथिंबीर आहे ही घालूया आणि पाच मिनिटांना व्यवस्थित यांना पुन्हा शिजवूया. ऑलमोस्ट तर आपली रेसिपी डन आहे. तुम्ही ह्या प्रकारचा आहे ना लटपट मसाल्यातला बोंबील आहेत ना हे बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर आता शिजवून देतो, जर वा आवश्यकता वाटली तर पाणी घालेन, तुम्हाला सुद्धा गरज वाटली तर तुम्ही पाणी घाला आणि ह्या प्रकारची ही डिश रेडी करा. पाच मिनिटे पुन्हा शिजवतो, जो टोमॅटो आहे तो मऊ मुलायम होईल आणि त्याचासुद्धा एक छान असा स्वाद आहे. आणि रेडी झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो आणि ही डिश आजची सर्व. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक दहा मिनटं झाले आहेत. आपण जो टोमॅटो आणि कोथिंबीर घातली होती ना, तर चला एकदा चेक करूया टोमॅटो आणि कोथिंबीर कशा प्रकारे आपली शिजली आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, रोगनसुद्धा खूप छान असा आला आहे आणि आपले जे बोंबील आहेत ना ते मसाल्यात असे लटपट केले आहेत. आगरी पद्धतीतली ही डिश आहे, रेसिपी आहे, तर अवश्य एकदा बनवा मित्रांनो. ऑलमोस्ट आपला जो लटपट मसाल्यातले ओले बोंबील आहेत ना ते रेडी झाले आहेत. आता पाच मिनिटं आहे ना गॅसचा फ्लेम बंद करून ठेवतो आणि त्यानंतर सर्व करून दाखवतो तुम्हाला मसाल्यातले लटपट असे ओले बोंबील. तुम्हाला जर याच्यात ग्रेव्ही बनवायची असेल ना तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर चला गॅसचा फ्लेम करतो बंद आणि सर्व करतो. सर्व करून तुम्हाला दाखवतो ही छोटीशीच रेसिपी, पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर अवश्य बनवा आणि कमेंटद्वारे आहे ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. आपली आजची डिश आहे ना रेडी झाली आहे, जे आपण ओल्या बोंबलांना लटपट असं मसाल्यात बनवलं आहे. तुम्ही पाहू शकता तेल रोगनसुद्धा छान असा वर आला आहे. त्यानंतर हा जो टोमॅटो घातला आहे तो सुद्धा मस्त असा मऊ मुलायम झाला आहे, रोगनसुद्धा व्यवस्थित आला आहे. तर ह्या प्रकारची डिश बनवा आणि आनंद घ्या. त्याचबरोबर इथे आहेत तांदळाच्या भाकरी. तर छोटासा एक रिव्ह्यू देतो कशा प्रकारे काय आहे ते, तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली जी डिश आहे ना लटपट मसाल्यातले ओले बोंबील, ते रेडी झाले आहेत, सर्व केला आहे. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान सुंदर अशी तरी आली आहे. रोगण म्हणजे मसाला आहे ना आपला व्यवस्थित शिजला आहे. त्याचबरोबर हा टोमॅटो आहे हा सुद्धा व्यवस्थित शिजला आहे. टोमॅटोने ना एक छान अशी टेस्ट येते. याच्यात तुम्ही आहे ना हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता, पण ऑलरेडी आपला जो वाटण होता ना तो खूप स्पायसी होता, तिखट आणि मसालेसुद्धा तिखट असतात, त्यामुळे आपण हिरवी मिरची वगैरे घातली नाही. छान असे शिजले आहेत. तर सर्वात सर्वात अगोदर थोडासा आपण मसाला टेस्ट करणार आहोत. तर एक बाईट घेऊया मसाल्याची. खूप सुंदर टेस्टी असे बोंबील झाले आहेत. आता भाकर आहे तांदळाची, मऊ मुलायम लुसलुशीत अशी. आपण बोंबलासोबत त्याचीसुद्धा एक बाईट घेऊया. पाहू शकता एकदम फ्रेश असे बोंबील आहेत. बोंबील घेतला आहे, थोडा रश्श्यात डीप करूया. खूप छान टेस्टी असे बोंबील झाले आहेत. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये मसाल्यात लटपट असे ओले बोंबील सुखे बनवले आहेत. त्यासाठी कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतले होते आणि कशा प्रकारे आपण संपूर्ण प्रोसेस केली होती. ओल्या बोंबलांना आपण सर्वात अगोदर हळद घालून स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर बाकीचे काही इंग्रेडिएंट घरगुती मसाले वगैरे वापरले आहेत. त्याच्यात एक वाटण वापरलं आहे अद्रक मिरची लसूणचा.
ही संपूर्ण माहिती दिली आहे आणि घरगुती मसाले घालून ही आजची छोटीशीच रेसिपी डिश आपण बनवली आहे. ती खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी लागते. तर I hope so मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आवडला असेल ना तर एकदा अवश्य बनवा आणि प्रतिक्रियांना कमेंटद्वारे द्या कशी वाटली काय ते. माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त रेसिपी, लाईक करा आणि कमेंटद्वारे छान छान प्रतिक्रिया द्या आणि बाजूची बेल आयकॉन आहे ना तीसुद्धा प्रेस करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आहेत ना त्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.